पुरंदर नजरेत आला. राजांनी सामोरे जाण्यासाठी गडपायथ्याशी उतरलेले किल्लेदार नेताजी पुढे आले. त्यांचा मुजरा आपलासा करीत राजे तांबड्या अस्तराच्या पालखीत बसले. जय भवानी असे पुटपुटत भोयांनी पालखीला खांदे दिले. भोई गड चढू लागले. बालेकिल्ल्याच्या सदर दरवाजातून पालखी जाताना दरवाजावरची नौबत दुमदुमली. ती थेट राणीवंशाच्या महालात पोहोचली. भोयांनी पालखी ठाण केली. राजे बालेकिल्ल्याच्या पायऱ्या चढू लागले. एकवार मागे वळून त्यांनी भक्कम माचीचे हात पसरलेल्या पुरंदरावर टेहळती नजर फिरवली आणि झपाझप कदम उचलीत झडणारे मुजरे आपलेसे करीत ते थेट दरुनी महालाकडे चालले. दरुनी महालाच्या दालनाच्या दरवाजात उभ्या असलेल्या पहारेकऱ्यांच्या हातात त्यांनी आपल्या कमरेची जमदाडं उतरून दिली. उंबरठ्याजवळ पायातील बाकदार मोजड्या उतरल्या आणि समया तेवणाऱ्या शांत दालनात पाऊल टाकले. समोरच सेवा मंचकाशेजारी उभ्या असलेल्या हसतमुख आऊसाहेबांना पाहताच ते झटकन कमरेत वाकले. उजवा हात तीन वेळा परसबंदीकडे नेत त्यांनी तो छातीला भिडवून मुजरा रुजू केला. जिजाऊ हसतच पाच पावले पुढे आल्या. त्यांचे चरण शिवून राजांनी त्यांचा उजवा हात स्वतःच्या मस्तकी लावला. जिजाबाईंनी त्यांच्या हातात एक मोहराजड थैली दिली. आम्हाला वाटलं बाळांच्या बारशाचं तरी भान तुम्हाला राहतं की नाही कोण जाणे, म्हणत जिजाबाईंनी हसत राजांच्या टोपावर आपला हात ठेवीत त्यांना वर उठवले. शांतपणे त्या सईबाईंच्या मंचकाजवळ गेल्या. सुनबाई म्हणून त्यांनी एक हळुवार साद घातली. सईबाईंनी जडावलेले डोळे उघडले. जिजाबाईंना पाहताच त्यांना नमस्कार करण्यासाठी त्या मंचकावर उठून बसण्याची कोशिश करू लागल्या. राहू दे म्हणत जिजाबाईंनी त्यांना बळच शांत केले आणि त्यांच्या कुशीतील दुपट्यात दुपटलेले चळवळ्या बाळराजांना अलगद उचलताना जिजाबाई म्हणाल्या, तुमची स्वारी गडावर आली, जागत्या राहा. मोहरांच्या थैलीचा सदका बाळराजावरून उतरून राजांनी ती थैली एका तबकात ठेवली. हातातील बाळराजे हसत जिजाबाईंनी राजांच्या हातात दिले. किंचित वाकून हलक्या हातांनी ते गोड ओझे आपल्याकडे घेताना नकळतच राजांच्या घारी नजर मंचकाकडे गेली. डोळ्यांना डोळे क्षणमात्र भिडले. क्षेम कुशल नजरेतच विचारले गेले. हातातील धडपडणाऱ्या बाळजीवाकडे बघताना राजांच्या डोळ्यातले भाव क्षणात बदलले. गनिमावर एल्गारी चाल करताना आग वर्षवणारे त्यांचे निमुळते डोळे हातातील कोवळ्या जीवावर वात्सल्याची मूक बरसात करू लागले. बाळराजांच्या बिटबिटत्या सतेज डोळ्यांना पाहताना राजांचे भान हरपले. मंचकावरून सईबाई आणि शेजारी उभ्या असलेल्या जिजाबाई राजांच्या त्या रूपाकडे कौतुकभरल्या नजरेने पाहत होत्या. तीन पिढ्यांचा तो अतिशय बोलका मूक संवाद फक्त शांतपणे जळण्याची ताकद असलेल्या भोवती समयांनाच कळत होता.
नकळतच जिजाबाईंची नजर दरवाजाकडे गेली. तिथे उंबरठ्याबाहेर उचुकलेल्या डोळ्यांची राजांची खास मंडळी दाटीवाटीने उभी होती. जिजाबाईंची नजर वळताच त्यांनी तिथूनच अदब मुजरे केले. त्या मंडळीत मानकोजी, सुभानजी, संभाजी कावजी, येसाजी, तान्हाजी, नूरखान बेग सारे मीठ जाप्ते इमान होते. त्या सर्वात आपले धाकले धनी एकदा नजर पडावेत असे वाटत होते. त्या मोहऱ्यानेच ते सारे उंबरठ्याबाहेर दाटले होते. त्यांच्यावरची नजर उचलून राजांकडे पाहत जिजाबाई हसत म्हणाल्या, पहिला बाळ म्हणजे खाशी कौतुकाची बाब नाही राजे? मतलब माँसाहेब? आमच्या ध्यानी नाही आलं. राजांची पुत्रमुखदर्शनाची समाधी भंगली. नाही म्हणजे हमेशा तुमच्या खांद्याला खांदा भिडवून तुमच्याबरोबर दौडणारी काशी मंडळी दरवाजातच खोळंबलीयेत. त्यांनाही बाळराजांना पाहावंसं वाटतंय. जिजाऊंच्या त्या बोलांनी राजे प्रसन्न हसले. आपल्या हातातील बाळराजांना जिजाबाईंच्या हाती देत त्यांनी मागे वळून साऱ्यांना दालनात येण्यासाठी हाताचा इशारा केली. तशी सारी मंडळी दालनात आली. फक्त नूरखान बेग बाहेर राहिला. मुघलांनी राजाच्या राजवंशात कसे कदम टाकायचे त्याची अडचण राजांनी हेरली. खान, तुम्ही का थांबलात? बेशक आत या. राजांनी त्यांची कोंडी फोडली. नूरखानही आत आला. जिजाबाईंनी बाळराजांना मानकोजीच्या हाती दिले. भुवया चढवीत डोकीवरची पगडी डोलवून त्यांनी बाळराजांना डोळा भरून पाहून संभाजी कावजीच्या थोराड हातात दिले. हा करीत संभाजीने बाळराजांना आपल्या हातात अलगद घेतले. तशा जिजाबाई म्हणाल्या, सांभाळून घे रे बाबा. उभं अरबी घोडं पोटाखाली मान घालून उचलणारा तू. अजून बाळराजांनी मान नाही धरली. सगळेजण त्या बोलांनी दिलखुलास हसले.